तर मंडळी, आत्ताच मी आली कामावरून आणि काल आहे ना मी पापलेट घेऊन टाकलेली. मंडळी, आत्ताच आली मी कामावरून. तर काल ना मी पापलेट घेतलं होतं, त्याचा पण व्हिडिओ मी टाकला होता. तर ते बघा, आता मी मॅरिनेट करायला ठेवलं आहे. हे बघा, ह्याला मी ना आमचं गावचं कोकम, कोकणातलं कोकम ते लावलं आणि आपला मालवणी मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि थोडंसं मीठ टाकून हे मॅरिनेट करायला ठेवलं. आणि हे जे डोकं आहेत ना, त्याचं मी कालवण करणार, रस्सा करणार. तर चला, आता तयारीला लागूया. तर हे आता आपण मच्छीचा रस्सा करणार आहे ना, त्यासाठी मी हे मालवणी मसाला घेतला आहे आणि हे लाल तिखट आणि हे हळद. हे आता आपण म्हणजे ह्याला हे करूया, आपण लावून ठेवूया. ह्याचं ॲक्च्युली मी म्हणजे रस्सा करणार आहे, तर मी हे लावून ठेवते. आपलं हळद, लाल तिखट आणि आपला मालवणी मसाला हा व्यवस्थित, तर असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हे मॅरिनेट करायला सोडून द्यायचं. त्यानंतर मग आपण वाटणाची तयारी करूया. व्हिडिओच्या नादात बघा माझं बोट कापलं. तर आता हे बघा खोबरं आणि लसूण, तर ह्याचं आपण बारीक वाटण करून घेऊया. तर मंडळी, हा म्हणजे हात कापला ना माझा, त्याच्यावर मला एक गोष्ट आठवली. म्हणजे लहानपणी ना मी माझ्या आजीकडे असायची, आई वडील मुंबईला असायचे आणि पहिल्यापासून कसं आजीची सवय झालेली होती, तर मुंबईला राहायला आधी मुळात आवडत पण नव्हतं आणि आजीची पण सवय होती, तर मग नाही जमायचं. मग मी आजीकडेच असायची. लहानाची मोठी, कॉलेज वगैरे सगळं आजीकडेच झालं. आई वडील महिन्या वर्षातून एकदा यायचे, मे महिन्यात वगैरे. तर मग तेव्हा कसं असं काय कापलं वगैरे ना, तर मग आजी लगेच धावत यायची व हळद बिळद लावायची. तेव्हा कसं औषध वगैरे काय नसायचं, मग हळद वगैरे लावायची आणि मग कपड्याने वगैरे असं हे हाताला बांधायची वगैरे. मग असं दिवसभर तेच असायचं, बाबा हात कापला, हात कापला, पोरीचा हात कापला वगैरे. आणि त्यानंतर मग एकदा म्हणजे लग्न झाल्यानंतर मग माझा पहिल्यांदाच असा हात कापलेला. तर मग हात कापला तर मग काय तर लग्न झालं सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळ्यांच्या घरी सेमच असतं. तर मग त्याच्यानंतर मग माझा हात कापलेला, तर मग हात कापल्यानंतर मग मी भांडी घासायला बसली, तर मग ते माझ्या हाताला खूप झोंबत होतं. मग तेव्हा म्हणजे असं मला एवढं रडायला आलं ना की म्हणजे मग तेव्हाचे दिवस आठवले की म्हणजे तेव्हा लग्नाच्या आधी कसं होतं, म्हणजे हात वगैरे कापला तर कसं आजी लगेच म्हणजे हे करायची, दिवसभर म्हणजे तेच चालू असायचं, हात कापला, हात कापला वगैरे. आणि आता कसं म्हणजे असं कोण विचारायला नाही म्हणजे आपल्याला, आणि तोच हात घेऊन म्हणजे आपण काम करतोय. तर मग ते आठवून मला खूप रडायला आलं. आणि आता पण तसंच, आता माझा हात कापला तर आता त्या हातानेच मला सगळं काम करायचं आहे घरातलं. पुरुषांचं एक बरं असतं ना की म्हणजे कसं आपण एक काम केलं की ते लोक कसे राजा होतात. सगळ्यांचंच नसतं पण बऱ्याच जणांचं असतं असं. पण आमच्या बायकांचं तसं नसतं. बाहेरची पण कामं बघा, मुलांचं बघा सगळं, परत घरात येऊन करा जेवण वगैरे जे काय कामं असतील ते. अर्थात आता सगळ्यांचंच नसतं असं, म्हणजे जे लोक आता म्हणजे हायफाय लोक असतात त्यांच्या घरी कसे मेड वगैरे असतात, काम करणाऱ्या बायका असतात. आमच्यासारख्या म्हणजे सामान्य स्त्रियांचं सांगते. असो, ठीक आहे, चला बाय बाय. व्हिडिओच्या नादात बघा माझं बोट कापलं. तर मंडळी, हा म्हणजे हात कापला ना माझा, त्याच्यावर मला एक गोष्ट आठवली. म्हणजे लहानपणी ना मी माझ्या आजीकडे असायची, आई वडील मुंबईला असायचे. आणि पहिल्यापासून कसं आजीची सवय झालेली होती, तर मुंबईला राहायला आधी मुळात आवडत पण नव्हतं आणि आजीची पण सवय होती, तर मग नाही जमायचं. मग मी आजीकडेच असायची. लहानाची मोठी कॉलेज वगैरे सगळं आजीकडेच झालं. आई वडील वर्षातून एकदा यायचे मे महिन्यात वगैरे. तर मग तेव्हा कसं असं काय कापलं वगैरे ना तर मग आजी लगेच धावत यायची व हळद बिळद लावायची. तेव्हा कसं औषध वगैरे काय नसायचं, मग हळद वगैरे लावायची आणि मग कपड्याने वगैरे असं हे हाताला बांधायची वगैरे. मग असं दिवसभर तेच असायचं, बाबा हात कापला, हात कापला, पोरीचा हात कापला वगैरे. पण त्यानंतर मग एकदा म्हणजे लग्न झाल्यानंतर मग माझा पहिल्यांदाच असा हात कापलेला. तर मग हात कापला तर मग काय, तर लग्न झालं सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळ्यांच्या घरी सेमच असतं. तर मग त्याच्यानंतर मग माझा हात कापलेला, तर मग हात कापल्यानंतर मग मी भांडी घासायला बसली, तर मग ते माझ्या हाताला खूप झोंबत होतं. मग तेव्हा म्हणजे असं मला एवढं रडायला आलं ना की म्हणजे मग तेव्हाचे दिवस आठवले की म्हणजे तेव्हा लग्नाच्या आधी कसं होतं, म्हणजे हात वगैरे कापला तर कसं आजी लगेच म्हणजे हे करायची, दिवसभर म्हणजे तेच चालू असायचं, हात कापला, हात कापला वगैरे. आणि आता कसं म्हणजे असं कोण विचारायला नाही म्हणजे आपल्याला, आणि तोच हात घेऊन म्हणजे आपण काम करतोय. तर मग ते आठवून मला खूप रडायला आलं. आणि आता पण तसंच, आता माझा हात कापला तर आता त्या हातानेच मला सगळं काम करायचं आहे घरातलं. पुरुषांचं एक बरं असतं ना की म्हणजे कसं आपण एक काम केलं की ते लोक कसे राजा होतात. सगळ्यांचंच नसतं पण बऱ्याच जणांचं असतं असं.
पण आमच्या बायकांचं तसं नसतं. बाहेरची पण कामं बघा, मुलांचं बघा सगळं, परत घरात येऊन करा जेवण वगैरे जे काय काम असतील. अर्थात आता सगळ्यांचंच नसतं असं, म्हणजे जे लोक आता म्हणजे हायफाय लोक असतात त्यांच्या घरी कसे मेड वगैरे असतात, काम करणाऱ्या बायका असतात. आमच्यासारख्या म्हणजे सामान्य स्त्रियांचं सांगते. असो, ठीक आहे, चला बाय बाय. तर हे बघा, आपण वाटणामध्ये काय काय घेतलं आहे. खोबरं, धणे, लसूण, चिंच आणि टोमॅटो. तर आमच्या मालवणी पद्धतीमध्ये शक्यतो चिंच कोण वापरत नाही, पण मला चिंचेची टेस्ट आवडते. कोकमचं थोडंसं कडवट वाटतं मला, म्हणून मी चिंच घेते. तर तुमच्याकडे ऑप्शनल आहे चिंच किंवा कोकम. ठीक आहे, तर चला आपण हे वाटून घेऊ. तर आता हे बघा, आपलं वाटण रेडी आहे. एकदम बारीक वाटायचा, आपल्याला जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं वाटायचं. आणि आता हे बघा, मगाशी मी मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना, त्याच्यामध्ये मी आता हे टाकून घेतलं आहे. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आता बघा, ह्या फोडणीसाठी मी हा छोटा कांदा होता तो कापून घेतला, कढीपत्ता आणि हे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला नाही टाकायच्या तरी तुम्ही नाही टाकले तरी चालतील, मी असंच घेतलं, मला आवडतात म्हणून. तर चला आपण कांदा टाकून घेऊया. तेल आता आपलं मी आधीच तेल टाकलं होतं, ते गरम झालं आहे, तर त्यामध्ये मी कांदा टाकला, कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आणि ह्या मिरच्या. तर आता आपला कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा, त्यानंतर मग आपल्याला वाटण टाकायचं. अजून थोडासा लाल होऊ दे. तर आपला कांदा लाल झालेला आहे, आपण हे टाकून घेऊ. आणि हलकंच परतायचं. आपली मच्छी आहे ना ती तुटता कामा नये, म्हणून हलकंच हलकंच असं परतायचं. हे आता व्यवस्थित मिक्स करूया.
असं मी जरा कपड्याने ना पकडून थोडंसं <coughs> मिक्स करते असं. हे आता एक 2 मिनटं तेल सुटलं ना की आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं. तर ना आता मी ना हे जे वाटण होतं ना, म्हणजे मिक्सरला लावलेलं भांड्याचं, ते मी धुवून घेतलं आहे, चिकटलेलं वाटण होतं ते. आणि त्याचं हे पाणी आता बघू शकता, आपल्या ह्याला उकळी आलेली आहे रस्त्याला. तर मग हे थोडं पाणी टाकते, म्हणजे आम्हाला जेवढं पातळ पाहिजे आहे तेवढं. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता ह्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. तर आता हे आपण चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. आता हे चांगलं शिजून द्यायचं. तर चला आता आपण मच्छी फ्रायची तयारी करूया. तर हे बघा, आपण ना मच्छी फ्राय करण्यासाठी काय काय घेतलं आहे. मीठ, मालवणी मसाला, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा. मी बेसन पीठ शक्यतो नाही घेत, पण आता माझ्याकडचं तांदळाचं पीठ संपलं म्हणून मी थोडंसं बेसन पीठ घेतलं. तर आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आता मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी हे ह्याच्यामध्ये हे लावते ह्याला, जे आता आपण करून घेतलं ना कोटिंग फिशसाठी, तर मी असं हे लावून असं साईडला ठेवून देते. नंतर मग ते फ्राय करायचं. असं एक एक करून आता आपण हे सगळं लावून घेऊया. तर आता हे बघा, मी लावून घेतलं आहे सगळं. जे आता आपण मिक्स तयार केलं होतं ना फिश फ्रायसाठी, ते व्यवस्थित लावून घेतलं. तर चला आता आपण फ्राय करूया. तर आता आपलं इकडे तेल गरम झालं आहे, तर आपण एक एक तुकडी माशाची टाकून घेऊ. मी अलगद पलटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण फ्राय करायचे.
तर आपले हे फिश फ्राय रेडी आहेत. तर चला आपण ताट वाढून घेऊया. तर मंडळी, आता आपली ही फिश थाळी रेडी आहे. तर बघू शकता तुम्ही. तर सांगा मला कमेंट करून तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला की नाही ते. ओके, चला बाय बाय.